तर देवाची पूजा वगैरे झालेली आहे आणि माधवीताई येणार आहेत, मुंबईवरून येणार आहेत त्या.
चला फायन फायनली भेट झाली. <laughs> युट्यूबवर आलो. कशात
व्यवस्थित आहे. तुम्ही कशा आहे?
मस्त मस्त. तुम व्हिडिओ त्याला तरी शिव्या, ते पण काय हे नाहीये. आता तुम्ही त्यांचे कोणाचेच व्हिडिओ नाही बघत, आले समोर तरी उघडत नाही की नको.
मी पण जास्त बघत नाही हल्ली ह्या ताई.
ताई पोहे कसे झालेत?
एकदम मस्त, खरंच छान.
आहे ना रेसिपीवाले आहे ना?
हो हो मग छान आहे, छान आहे.
चॅनल आहे का रेसिपी जगा?
मेघा ताईंचं चॅनल मस्त, छान पोहे झाले.
<laughs>
त्यांची मुलगी खूप छान पोहे करते है ना? काय तर ते हे बी टेस्ट झाले पोहे.
सोना, हा सोना खूप छान पोहे. मला नाही येत जास्त पोहे एवढे, पण तिला छान येतात.
हा पोहे घरचे नाहीत ना?
पोहे नाही घरचे. <laughs> भात नाही पिकत आमच्या इकडं.
अच्छा नाही, अजिबात.
नाही, अजिबात नाही.
हं.
फक्त गहू, बाजरी, कांदे, ऊस,
म्हणजे
चणे.
चणे.
आमच्याकडे भातच फक्त, बाकी काही नाही पिकत आमच्याकडे.
हां.
आमच्याकडे तांदूळ फक्त बस.
आता पुढच्या वेळेस आलं ना भाऊन, तुम्ही याल ना गावी या. भाऊनला आणा, दगडूशेठचं दर्शन वगैरे करायचं पुण्यात.
हम्म. आले
नाही येत?
हा, रांजणगावच्या गणपती दर्शन करायचं.
ऑफिस सोडलं की घरी, घरी सोडलं की ऑफिस, बस एवढंच.
तुम्हाला स्वामीनारायण मंदिरला पण जायचं होतं.
हा पण आता आज नाही होणार मला.
तुम्ही रात्री खूप उशीर आले. मी तर कालच वाट पाहत होते यांची.
हम्म.
हां.
उलट काल आले असतं तर थोडा वेळ पण मिळाला असता जरा जास्त, संध्याकाळी थोडा आरामात गेली असती तरी चाललं असतं.
हो, मग काय.
नाही पण का काकींचं व्हिडिओ बनवायचं म्हणजे त्या बोलतात पण छान आणि ते व्हिडिओ करताना
आज आज तर काल रात्री पाठवलं होतं तर एकदम परफेक्टच आहे. हे कणसं आलेत मकाची, मकाची कणसं <laughs> उकडून खायची.
हाय ना मग नाही मस्त आहे. बस झालं.
चालायचं आता काय करायचं, कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत.
माझ्या आईला आवडतं. हम्म?
हा
पप्पांना नाही आवडत. पप्पा व्हिडिओ करायला लागले ना म्हणतात काय ग, काय करते, माझ्या लावून कॅमेरा माझ्या लावू नको. म्हणजे जुन्या विचार जास्तच आहेत.
नाही माझ्या मावशी आहे ना एक, ती खूप बघते.
हम्म. हम्म.
म्हणजे ती टाकलं टाकलं लगेच बघणार, कुठली रेसिपी टाकली तरी लगेच ते आळूवडीची टाकली होती ना कट करून, लगेच सुनेला बोलले ए जा जरा जा पाणी घेऊन ये सुधा, लगेच ती कट केली बनवली.
<laughs>
मग मला फोन, तुझ्या केल्या हा रेसिपी मस्त झाली. म्हणलं ठीक आहे.
नाही किती हो, सातशे पन्नास ना हो.
हा, सातशे पन्नास.
हा छान मोठे आहेत हे.
ठीक आहे ना, एवढं भरपूर झाला साफसफाई करायला एवढं. हो
हो ना मग तेच तर.
हो, जी साफसफाई होत नाही, आजार पण सोडत नाही आपल्याला.
<laughs> खूप.
हा मग तेच तर.
बसा खाली बसा.
खाली बसू का?
हो खाली.
बसते आता इथेच. आई आई गं. हो नुसतं हळदी कुंकू लावा ते नका देऊ, असं नका करू.
नाही होत आई, द्यायला लागतं.
नाही असं काही नाहीये द्यायला लागतं. हळदी हा मेन हे आहे, हा मेन मान असतो.
परत एकदा या बरं का, भाऊला घेऊन यायचं पुढच्या वेळेस.
हो का? तर आता हे दिलं तर मग कसं येऊ, नसतं दिलं तर आली असती त्याच्यासाठी.
नाही
जाडे वडे दिसत नाही ना पोट. नाही राहू दे. एवढे काय एका टायमाचे एवढे नाही, आमच्याकडे चारच जण ठेवतात.
नाही राहू द्या, ओटीचं घेऊन जायचं असतं. आमच्याकडे एवढे ठेवतात, याच्यापेक्षा जास्त नाही देत.
बापरे, हे जवळजवळ एका टायमाचं खिचडी.
चालतंय की, पण एवढंच देतात.
चला आता तुम्ही कधी येताय? एक काम करा ना, तिघी जणी मिळून या ना एक दिवशी ठाण्याला.
यो यो.
कधीतरी आपण गेटवे वगैरे हे करूया.
नाही, आम्हाला महाडचा गणपती पाहायला यायचं तेव्हा बघू.
कढीपत्ता आहे
काय बघायला?
महाडचा गणपती आहे ना तिथं.
महाड होताही बरंच इकडे राहिलं. आम्ही ठाण्यात प्रॉपर ठाणा.
प्रॉपर.
हा, ठाण्याला या मग आपण मुंबईला गेटवेला जाऊ.
ह्या अर्धा अर्धा किलोच्या.
जाऊ जाऊ.
अच्छा,
कढीपत्ता गेल्यावर लगेच फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजमधूनच काढलेलं आहे.
अरे माझं ते आहे का एवढं घेऊन फिरू आज मार्केटला?
आणि ह्या तुमच्या एक एक किलोच्या.
मार्केटला जायचंय.
हा मग आता ते ह्याच्यामध्ये मुलचंद मध्ये मी तुम्हाला मूग म्हटलेलं, मला विकत द्या थोडे जास्त.
जाऊ द्या जाऊ द्या, असंच खायला दिलं मी. विकायला नव्हता, तुम्ही पहिलं यांना पण पाहिलं होतं, नव्हतंच ते विकून गेले होते ना.
विकले त्यांनी.
अच्छा, विकले होते.
तर म्हणून ॲडव्हान्स चालू होतं.
अच्छा, पुढच्या वर्षी लक्षात ठेवा तुम्ही जे पण काढाल ना, आणि ह्याच्यामध्ये नाही म्हणजे पैसे घेऊन जे पण आहे ते, कारण आपल्याला हा नाही हे प्रेमानं ठीक आहे, पण जास्त जेव्हा आहे ना, कारण कसं घरचं कडधान्य मिळालं तर चांगलं ना.
चालेल. हां, हे तर प्रेमाने दिले. हां.
मिस्टरांना मुगाची भाजी खूप आवडते, म्हणजे माझ्याकडे आठवड्यात एकदा कंपल्सरी असते.
होय,
मग म्हटलं ह्या मूग काढवत्या, म्हटलं असतील तर मला द्या.
बाजरी वगैरे पण होती ह्यांच्या शेतात, गहू.
मी बाजरी वगैरे आम्ही खूप कमी खातो कोकणातले ना, आम्ही तांदळाची भाकरी
यांच्याकडे बाजरी नाही, यांच्याकडे तांदळाची भाकरी खातात.
हा, तांदूळ.
खातो.
हां,
मग म्हटलं मूग आणि चणे वगैरे, गहू आपल्या डब्यापुरती चपाती बस तेवढंच, बाकी नाही.
गहू गहू नाही खात. हा.
माझ्या गणेशनगरच्या मैत्रिणी तुमच्या इकडच्या.
हा कोकणातल्या आमच्याकडे भाकरी.
हा,
कुठलं गाव पडतं?
आम्ही कोकणात प्रॉपर चिपळूण, खेड चिपळूण.
पूर्ण प्रॉपर कुठलं? खेड.
त्याच साईडच्या आहेत, चिपळूणच्याच.
हा हा, खेडला माझं माहेर आणि चिपळूणला सासर.
सगळ्या सावंत सावंत आहे
हा नाही,
सावंतवाडीला माझी मैत्रीण आहे.
चव्हाण आहे.
सावंतवाडी वगैरे ते पुढे झालं, ते मालवण.
सावंत चव्हाण.
हा, आम्ही शिंदे, चव्हाण, मोरे, कदम असे आमच्याकडे आडनाव.
अच्छा. हा, हो कदम पण आहे.
माझी मैत्रीण एक सावंतवाडीची होती, पाच ते म्हणून होती आर्मीची.
पाचटे ते थोडे पुढे आले, मालवण साईडला आले.
प्रॉपर सावंतवाडी. हा.
आम्ही कोकणात.
पकडायला जाऊन ही एक बॅग आहे ना रोशनकडे द्या. ठीक आहे, ते बसल्यानंतर.
नाही, मी दोन साईडला पाय टाकून बसते.
चला खाली जाऊ.
हम्म.
चला.
चला चला, बाय बाय.
चला या. तुमची त्या त्या खाली भेटल्या त्या ह्याच होत्या ना?
पाटील ताईच असतील त्या.
हा, तर
त्या पाटील ताई असतील.
पाटील ताई होते का रे?
हा.
हा, ते भाऊ चालले असतील ना.
मला वाटलं त्यांचा चेहरा बघून की ह्या त्याच आहे.
ते त्यांचे मिस्टर असं क्लास जायचे होते ना, घालवायलाच गेले असतील खाली.
अच्छा, ते पण डिफेन्स मध्ये आहे?
हा, ते आता बी एस मध्ये लागले ना.
ते कशामध्ये मध्ये लागले?
चालू लाईट नको बंद.
आर्मी मधून
अडतीस वर्ष मी काय नाही ऐकले. बापरे, पॅकिंग करायला बघून सगळ्या घाबरतील आता माझं.
दादा एक बॅग.
करायचं ह्याचं काम तर कधी करतायत काय माहिती.
आणि नक्की या, त्यांना पण सांगा बोलवलंय.
हा हो, सांगते सांगते.
मी म्हटलं बऱ्याच चांगल्या मैत्रिणी मिळाल्या तीन जणी. मी त्यांना नेहमी म्हणते तुमच्या मैत्रिणी खूप छान आहे, त्याच्यामुळे ग्रुप झालाय.
सगळेच म्हणतात, जेवढे भेटतात ना सगळे तेच म्हणतात.
हा ना, या नक्की. हा, बाय.
बाय
हो, येऊ, नक्की येऊ.
चला.
दादा, सावकाश नाही त्यांना.
हो हो हो, Bye.
Bye bye.
तर माधवीताई येऊन गेल्या, खूप छान वाटलं त्या घरी आल्या, खूप मस्त वाटलं. आणि पाठक ताईला व्हिडिओ काढायला सांगितला होता, त्यांनी काही व्हिडिओ ऑनच केला नव्हता. किती वेळ घेऊन बसल्या होत्या, पाच सहा मिनटं चांगल्या घेऊन व्हिडिओ काढायसारखं, पण त्यांनी चालूच केला नव्हता, त्यांच्या लक्षात नाही आलं बोलायच्या नादात. तर आमचा व्हिडिओ पण राहिलेला. आल्या होत्या माधवीताई, गेल्या कुरड्या वगैरे, तीन किलो कुरड्या पाहिजे होत्या त्यांना, एक किलो पापड पण पाहिजे होते उडदाचे, पण पापड काही नव्हते, त्याच्यामुळं पापड काही देता नाही आले. त्या म्हटल्यानंतर दिलं तरी चालतील. आणि तीन किलो कुरडाया घेऊन गेलेल्या आहेत त्या. तर अजून कुणाला कुरडाई वगैरे पाहिजे असलं तर कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.